Hello hello hello. हो, SML आली आहे. SML list तुम्ही जा CET सेलवर आणि चेक करा तिथे. ओके. हो, PDF आहे ना त्याची. तुम्ही CET सेलवर जा, ठीक आहे, 2025-26 आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नीट UGमध्ये तिथे दिसेल नोटिफिकेशन SML list new. ठीक आहे. तर बघा, मागच्या वेळेस किती होते टोटल जेव्हा MBBS आणि BDS साठी होतं तेव्हा 55,000 होते, राईट स्टुडंट्स SML साठी. पण आता BMS, BHMS आणि BUMSची आली आहे परत एकदा. सो त्याच्यामध्ये टोटल 61,000, 61,043 तिथे स्टुडंट्स आहे लिस्टमध्ये. ओके, तर आता काय चेंज झालेला आहे, ठीक आहे. बघा, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल माझा SML list change झाल्यावर काय होऊ शकतं, ठीक आहे. तर बघा, आता SML लिस्टमध्ये मेन काय असतं आपलं कॅटेगरी रँक, राईट. सो आता मोस्ट ऑफ the स्टुडंटचा SML rank हा जो आहे तो खाली आलेला आहे, बरोबर, म्हणजे इन्क्रीज झालेला, म्हणजे खाली आलेला आहे, राईट. पण तुम्ही तुमची जी कॅटेगरी रँक आहे ती जाऊन चेक करा, त्याच्यामध्ये काय चेंजेस आले ते आपल्याला महत्त्वाचं आहे, ठीक आहे. बघा, आता बरेच स्टुडंटचं काय झालेलं आहे, तीन नंबरनी जो कॅटेगरी रँक आहे तर तो वरती आलेला आहे, ठीक आहे. पण अजून दुसरी पॉसिबिलिटी काय झालेली आहे, ज्यांना मार्क्स कमी होते, ठीक आहे, तर त्यांचं जे कॅटेगरी रँक आहे तो खाली आलेला आहे. सो दोन्ही पॉसिबिलिटीज इथं आपल्याला दिसत आहे की कॅटेगरी रँक वरती गेला आणि कॅटेगरी रँक खाली गेलेला आहे, ठीक आहे. पार्थ केळुसकर, तुम्ही याच्यावर बघू शकता, CET सेलवर जा, तिथे तुम्हाला मिळून जाईल.
Rutuja Rao, yes, BHMS मिळू शकतं, ठीक आहे. ऋतुजा, 41,000 SML आहे. येस, 803. सो तुम्हाला BHMS possible आहे. प्राची, येस, BHMS मिळेल, ठीक आहे. बघा, SML तर आहेच महत्त्वाचं, पण तुमचा कॅटेगरी रँकसुद्धा मेन्शन करा, ठीक आहे. कारण SML काय असतो की ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपला कितवा नंबर आहे, राईट? पण कॅटेगरी रँक काय असतो की आपल्या कॅटेगरीमधून आपला नंबर कितवा आहे. मी PDFची लिंक पोस्ट असते ना, कम्युनिटी पोस्ट चॅनलवर, त्याच्यामध्ये टाकलेली आहे, ठीक आहे. तिथे तुम्ही जा, क्लिक करा तिथे. सानिका शिंदे, BMS सेमीचे चान्सेस आहेत, ठीक आहे, ते पण लास्ट राऊंडपर्यंत. नेहा, येस, BMS semi आणि ते पण लास्ट राऊंडपर्यंत, ठीक आहे, म्हणजे करा ट्राय. ऋतुजा राव, BHMS दुसऱ्या तिसऱ्यापर्यंत तर ट्राय करावं लागेल.
Ankita Jadhav, yes, BMS मिळू शकतं. तुमची चॉईस फिलिंग बरोबर पाहिजे आणि तुम्हाला थोडं लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागेल. ठीक आहे. नाही, हा SML rank final असतो. ठीक आहे. SMLची लिस्ट लिंक जे आहे, सॉरी, ती मी चॅनलच्या कम्युनिटी पोस्ट आहे ना त्याच्यामध्ये टाकलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. साई होळे, BMS सेमीचे चान्सेस आहेत, पण तुम्हाला लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागणार आहे. ठीक आहे, नाहीतर मग BHMS तर मिळूनच जाईल. पवन माळोदे, चान्सेस थोडे कमी आहे गव्हर्नमेंट BMSचे, पण तुम्ही करा ट्राय. ठीक आहे. हर्षदीप ढाले, येस, BMS सेमीचे चान्सेस आहे आणि लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागणार आहे. ठीक आहे. सानिका शिंदे, लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागणार आहे. अच्छा, BHMS पाहिजे का सानिका शिंदे? मिळू शकतं. सूरज सोळंके, चान्सेस तर कमी आहे BMSचे, पण तुम्ही लास्टपर्यंत करा ट्राय, मे बी तुम्हाला मिळू शकतं. संस्कृती कोळेकर, हो, BHMSचे चान्सेस आहेत सेमीमध्ये. टीम शिवांग, उसके लिए तो आपको चॉइस फिलिंग लेनी पड़ेगी अगर आपको जानना है कि KG Mittal मिलेगा या नहीं. चंद्रकांत वावारे सर, तुम्हाला सेमी BMS मिळू शकतं. ठीक आहे, तुम्ही चॉईस फिलिंग बरोबर करा. ठीक आहे.
सानिका शिंदे, ते तर सांगू नाही शकत आम्ही तुम्हाला, त्याच्यासाठी चॉईस फिलिंग घ्यावी लागेल ॲटलिस्ट. केतन, तुम्हाला गव्हर्नमेंटचे चान्सेस थोडे कमी आहेत, बट ट्राय करा जर गव्हर्नमेंट पाहिजे असेल तर लास्टपर्यंत. ओके. AIQची SML आता नाही येणार. टेक्नॉलॉजी, येस, BMS semi मिळेल. ठीक आहे, टेक्नॉलॉजी BMS semi मिळेल. चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे तुमच्या. पार्थ केळुसकर, BMS मिळेल फक्त. उन्नती, BMS chances कमी आहेत, ठीक आहे, बट BHMS मिळू शकतो. चंद्रकांत पांगरे सर, तुम्हाला मिळू शकतं प्रायव्हेट BMS. तुम्ही चॉईस फिलिंग बरोबर करा फक्त आणि लास्ट पर्यंत थांबावं लागणार आहे सर. हो पार्थ केळुसकर, मिळू शकतं ना, चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे तुमच्या. यशस्वी, BMS गव्हर्नमेंटचे चान्सेस थोडे कमी आहेत, बट लास्ट राऊंडपर्यंत ट्राय केलं तर मिळू शकतं आणि मग सेमीसाठी रिस्क घ्यावे लागेल. ठीक आहे. टेक्नोलॉजी आपको सेकंड या थर्ड में तो मिल जाएगा. अच्छा, आपकी चॉइस फिलिंग पे डिपेंड है. सदानंद पाटील सर, तुम्हाला चान्सेस थोडे कमी आहे गव्हर्नमेंटचे, पण मग लास्टपर्यंत ट्राय केलं तर मिळून जाईल. पण मग तुमचं सेमीचे तुम्हाला तिथे रिस्क घ्यावं लागेल सेमीसाठी. ठीक आहे. अथर्व पतंगे, तुम्हाला येस, IQ Kota से BMS हो जाएगा आपका अथर्व पतंगे, बट आपको पर्सनली कॉलेज को, हर एक कॉलेज को विजिट देनी पड़ेगी, उसकी फ़ीस स्ट्रक्चर क्या है वो पूछने के लिए. अगर आपको IQ से करना है तो मुझे मैसेज कर दीजिए, ठीक है, मैं आपको करके देती हूँ कम से कम फीस वाले कॉलेज में. ठीक है.
बघा, ज्यांना ज्यांना चॉईस फिलिंग घ्यायची आहे त्यांच्यासाठी नंबर आहे इथे कमेंट्समध्ये, ठीक आहे. तिथे मला फक्त चॉईस फिलिंगसाठी मेसेज करायचा आहे, ठीक आहे. शैलेश सर, तुम्हाला BMS private तर नाही मिळणार सर. चॉईस फिलिंग आपल्या याच्यावर आहे कशी करायची तर, ठीक आहे. हो, सीट मॅट्रिक्स आज येईल. सार्थक, येस, BMS possible आहे. Okay, semi BMS Sarthak. Mindful diaries BHMS मिळेल, BMSचे चान्सेस कमी आहेत. 900मध्ये आहे, 899मध्ये चॉईस फिलिंग आहे एका राऊंडची, ठीक आहे. You can message me. हो, चंद्रकांत पांगरे सर, तुम्हाला मिळून जाईल ना तो, पण तुम्हाला कसं आहे, लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागणार आहे एकदम आणि चॉईस फिलिंग बरोबर करावी लागणार आहे. नीट हेल्पर, त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंग घ्यावी लागेल, मग तुम्हाला सांगू कोणतं मिळेल. शैलेश सर, त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंग घ्यावी लागेल, ठीक आहे. Nikita, semi BMS possible, 207 marks OBC, semi BMS not possible. Ishika, maybe government be possible, but choice filling important आहे. प्रथमेश, तुम्हाला त्याच्यासाठी चॉईस फिलिंग घ्यावी लागेल, मग तुम्हाला सांगू आम्ही डिटेल्स.
ए भाई गेमिंग BHMS मिळेल, ठीक आहे. प्राची BHMS मिळेल सेकंड थर्डपर्यंत, चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे. बघा, तुम्हाला मिळेल कॉलेज, पण तुमची चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे की मिळेल की नाही, ठीक आहे. इशिका, तुम्हाला त्याच्यासाठी चॉईस फिलिंग घ्यावी लागेल आमची. बघा, आपली उद्यापासून चॉईस फिलिंग स्टार्ट होते. येस, 8 तारीख ते 10 तारीखपर्यंत चॉईस फिलिंग आहे BMS, BHMS आणि BUMSची. सो बरोबर करा चॉईस फिलिंग, ठीक आहे. आणि चॉईस फिलिंग करायची असेल, समजत नसेल तर मी करून देईल मला मेसेज, तर तुम्ही करू शकता एनी टाईम, ठीक आहे. Time begins. 301 SEBC BMS semi मिळेल, ठीक आहे, सेकंड राऊंडला मे बी. नहीं सर, खान सर, आपको BMS government तो नहीं मिलेगा. 207ला BHMS मिळू शकतो, बट लास्टपर्यंत थांबावं लागणार आहे तुम्हाला. अक्षता, चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे आणि लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागेल गव्हर्नमेंटसाठी आणि मग सेमीचे पण कॉलेजेस, मग त्याच्यासाठी रिस्क घ्यावं लागतील, ठीक आहे. अमीर चौधरी 114 मार्क्स आहेत का, रँक आहे का, SML आहे? प्रथमेश, ते तर चॉईस फिलिंग घेतल्यावरच सांगू शकतो कोणतं मिळेल, ठीक आहे. SML आलाय न्यू, चेक करून घ्या.
आविष्कार, सेमी BMS मिळू शकतं, बट चॉईस फिलिंग मॅटर करते. ठीक आहे. प्रथमेश लांडे, तुम्ही चॉईस फिलिंग घेतली मग तुम्हाला सांगू आम्ही मिळेल की नाही ते कॉलेज. आविष्कार, ते तर चॉईस फिलिंग घेतल्यावरच सांगू शकतो. Yes, latest selling products 2000 SML आहे. ओके, then government possible आहे. It's me 07. Yes, तुम्हाला आधी पण सांगितलं बऱ्याचदा लाईव्हमध्ये, तुम्हाला सेमी मिळून जाईल, पण तुमची चॉईस फिलिंग मॅटर करते आणि लास्ट राऊंडपर्यंत पाहिजे. हयाज खान, आपको भी फर्स्ट राउंड में तो BHMS, yes BHMS mill जाएगा फर्स्ट राउंड में, बट आपको BMS के लिए सेकंड थर्ड तक रुकना पड़ेगा. चॉइस फिलिंग अच्छे से कीजिए बस. भागवत, सेमी BMS मिळून शकतं, फक्त चॉईस फिलिंग बरोबर करा, लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागेल. हो, new BHMS government college येणार आहे एक, ठीक आहे. सो जेव्हा ते सीट मॅट्रिक्समध्ये येईल तेव्हा कन्फर्म होईल. आणि 6 9 6 न्यू कॉलेजेस येणार आहेत BMSचे, ठीक आहे, प्रायव्हेट म्हणजे semi government. Okay, yes, hello. <clears throat> Ayush Jadhav, last राऊंडपर्यंत try करावं लागेल सेमी BMSसाठी, ठीक है. शरीफुल हसन खान सर, नहीं मिल सकता आपको गवर्नमेंट, आपको सेमी गवर्नमेंट मिल सकता है BMS. Shraddha Mandavade, BMS तर चान्सेस कमी आहेत, तुम्हाला BHMS मिळेल. हो, New SML आली आहे, चेक करून घ्या. दत्तू शिंदे, येस, BMS मिळेल ते पण सेकंड किंवा थर्ड राऊंडला आणि सेमी मिळेल आणि चॉईस फिलिंग बरोबर करा तुम्ही फक्त.
आली SML, new SML rank आलेली आहे, चेक करून घ्या तुम्ही. अमय राठोड 364वर तुम्हाला BMS semi मिळेल, ठीक आहे. श्रेयश कुमावत ट्राय करा MBBS साठी, तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही चॉईस फिलिंग बरोबर करा फक्त, ठीक आहे. अदिती सेमी BMS मिळून जाईल, ठीक आहे, पण चॉईस फिलिंग बरोबर पाहिजे आणि लास्ट राऊंडपर्यंत थांबावं लागणार आहे. हो अक्षता, पॉसिबल आहे, बट तुमची चॉईस फिलिंग बरोबर पाहिजे. 412वर BMS government मिळू शकतं. चॉईस फिलिंग बरोबर करा, प्रॉपर स्ट्रॅटेजी ठेवा, ठीक आहे. 285वर येस मिळू शकतं. तुम्ही BMS semi विठूचा गजर, तुम्ही चॉईस फिलिंग फक्त बरोबर करा आणि लास्ट राऊंडपर्यंत थांबा. हो श्रद्धा, मिळू शकतं नवीन. मृण्मयी पॉसिबल नाही आहे BMS, पण तरी पण ट्राय करा. पण BHMSवर करा मग, जर BHMS पाहिजे असेल तर. नाही विद्या, माझा व्हिडिओ नीट बघा. मी दोन पॉसिबिलिटी सांगितल्या आहे, एक तर वाढेल, एक तर कमी होईल, राईट? पण मेन म्हणजे जर कॅटेगरी रँक चेक केला असेल, ठीक आहे, काही जणांचा कॅटेगरी रँक खाली गेला आहे, ठीक आहे, पण काही जणांचा कॅटेगरी रँक वरती आलेला आहे. वरती कशामुळे आला असेल? कारण तिथे MBBS आणि BDS वाले तिथून कट झालेत, बरोबर? मृण्मयी मग ट्राय करावं लागेल ना लास्टपर्यंत. इररिप्लेसेबल मेडिकोहॉलिक, येस, गव्हर्नमेंटचे चान्सेस थोडे कमी आहेत, बट you can try, ठीक आहे.
Night warrior, त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंग घ्यावी लागेल, ठीक आहे. Smita Patil, yes, BMS semi government मिळू शकतं तिसऱ्या चौथ्यापर्यंत, चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे तुमच्या मॅम, ठीक आहे. Riya, semi BMS, okay. Then Jayashree, semi BMS, yes, second or third राऊंडला कुठे मिळेल त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंग घ्यावी लागेल. Okay, so you can message me on WhatsApp, number आहे, ठीक आहे. चॉईस फिलिंगसाठी मेसेज करा, तुम्हाला चॉईस फिलिंग करून देईल. आता बघा, 8 तारीख ते 10 तारीखमध्ये आपली चॉईस फिलिंग आहे ग्रुप बीसाठी. सो प्रत्येकाने तयारी करा, ठीक आहे. कॉलेज सर्च करा, तुम्हाला जे पाहिजे ते त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन काढा, यूट्यूबवर जा, कॉलेजचे रिव्ह्यूज बघा, ठीक आहे. BMS कॉलेजचे, BHMS कॉलेजचे जे काही असतील ते रिव्ह्यूज बघा यूट्यूबवर जाऊन, ठीक आहे. महत्त्वाचं आहे कारण आपल्याला 5 वर्ष तिथे काढायचे आहेत त्या कॉलेजमध्ये, राईट. राधा, BMS नाही मिळू शकणार, ठीक आहे, चान्सेस खूप कमी आहे. लोकेश वाघ, लास्ट राऊंडपर्यंत ट्राय करा, चॉईस फिलिंग बरोबर करा. शिवराय फॅक्ट्स, 148ला BMS तुम्हाला IQ कोटातून मिळेल. राधा, करू शकता मग तुम्ही ट्राय लास्टपर्यंत. शाईन वर्ल्ड, 321 मार्क्सला BMS semi possible आहे. उस्ताद होनी सर, सेमी BMS possible आहे. येस पारस भिसे, BHMS मिळू शकतं, बट चॉईस फिलिंग बरोबर करा. SMLची लिंक चॅनलमध्ये जा, तिथे पोस्ट आहे, कम्युनिटी पोस्ट त्याच्यावर आहे. वेदांत, चान्सेस कमी आहेत, पण करा ट्राय लास्ट राऊंडपर्यंत, ठीक आहे. प्रणव साखरे, जर न्यू कॉलेजेस लास्ट राऊंडला आले तरच मिळेल, ठीक आहे.
भागवत, दुसऱ्या तिसऱ्या राऊंडपर्यंत थांबावं लागणार आहे. New SML list CET cell पे जाओ, उधर मिल जाएगी. ठीक आहे. सो आता लाईव्ह एंड करते मी. ठीक आहे. सो तुम्हाला बघा, जर चॉईस फिलिंग घ्यायची असेल, उद्यापर्यंत आहे चान्स, तर मॅसेज करा मला, इथे नंबर आहे. ठीक आहे, 721. ठीक आहे. तुमची new SML list check करून घ्या. ठीक आहे. Okay, bye, all the best. Choice filling बरोबर करा, उद्यापासून स्टार्ट होते चॉईस फिलिंग. ठीक आहे. आज सीट मॅट्रिक्स येणार आहे. Okay, bye.